सह्याद्री ग्राफिक्सचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते उद्घाटन. आज दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बाराच्या दरम्यान सह्याद्री ग्राफिक्सचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी नारायणगडाचे मठाधिपती हबप शिवाजी बाबा महाराज तसेच महादेव तात्या महाराज व लक्ष्मण महाराज मेंगाडे यांच्यासह संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ पत्रकार संपादक गमत भंडारी, त्याचबरोबर दैनिक सूर्योदयचे मुख्य संपादक तथा मराठा सेवक गंगाधरजी काळकुटे, रामेश्वरजी कासाट गुरुजी व रणजित रोटे, दीपक काळकुटे यांच्यासह मोठ्या प्रमाणात जरांगे समर्थक उपस्थित होते. नवीन उद्योग व्यवसायाला लवकरात लवकर भरभराट भेटावी अशा सदिच्छा यावेळी मनोजदादा जरांगे पाटील व महाराज मंडळींनी व्यक्त केली आहे. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.